मी कालच संपूर्ण महाराष्ट्रातल्या लोकांना आवाहन केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जे जी संकल्पना होती सर्व धर्म समभावाची, ज्याच्यामुळे स्वराज्याची स्थापना झाली, त्याचबरोबर लोकांचा सहभाग हा राज्य कारभारात असावा होता. म्हणजेच आपल्या सगळ्यांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी हा विचार मांडला. थोडक्यात लोकशाहीचा जो पाया आहे तो रचण्याचं काम देखील छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं आणि त्यांना अभिप्रेत असणारी लोककल्याणकारी एक राज्य असावं, लोकशाहीचं राज्य असावं आणि त्या प्रकारे ज्येष्ठांच्या बाबतीत असेल, महिला माता भगिनींच्या बाबतीत असेल, तरुणांच्या बाबतीत असेल, सर्व अठरा पगड जाती असतील, वेगवेगळ्या धर्म निरनिराळ्या धर्मातले लोकांच्या बाबतीत असेल, योजना राबवण्यात याव्यात. हे ह्या अगोदरच्या जे काही काँग्रेसचं सरकार होतं ते अनेक वर्षापासून त्यांनी केवळ केंद्रात नाही तर संपूर्ण देशाच्या प्रत्येक राज्यात त्यांची सत्ता होती. स्वातंत्र्यानंतरचा काळ जर पाहिला आपण तर सगळ्या म्हणजे काँग्रेस दुसरा कुठला पक्ष नव्हता. पण घोषणा झाल्या, घोषणा अत्यंत चांगल्या झाल्या. गरिबी हटाव देश बचाव, जय जवान जय किसान, अत्यंत सुंदर म्हणण्यापेक्षा ह्या घोषणा चांगल्या होत्या. पण ह्या घोषणा फक्त मतं मिळवण्याकरताच होत्या. कारण जर आपण जर पाहिलं तर गरिबांच्या बाबतीत असेल, जवानांच्या बाबतीत असेल, किसान म्हणजे शेतकरी असेल किंवा ज्येष्ठांच्या प्रती असेल, महिलांच्या बाबतीत असेल, तरुणांच्या बाबतीत असेल, असं कुठलंही यांच्या काळात गेले पन्नास पंचावन्न साठ वर्ष कुठलंही धोरण राबवले गेलं नाही. पण गेल्या दहा वर्षापूर्वी ज्यावेळेस परिवर्तन घडलं मोठ्या प्रमाणावर, मोदी मोदीजींच्या नेतृत्वाखाली एक चांगल्या प्रकारची महायुतीची सत्ता केंद्रात आणि वेगवेगळ्या राज्यात स्थापन झाली. हे झाल्यानंतर जे जे काय छत्रपती शिवाजी महाराजांचे त्यांना अभिप्रेत असणारे जे विचार होते ते केवळ ते म्हणजे ते विचार विचाराचं फक्त घोषणा केल्या नाही तर ते आचरणात आण आणि वस्तुस्थितीत आणण्याचं काम महायुती आणि आणि त्यांचे सर्व जे मित्रपक्ष आहेत त्यांनी सर्वांनी मिळून हे सगळं केलं. आज लोकांना निश्चितपणे प्रगतीच्या मार्गाने जायचंय, अधोगतीच्या मार्गाने जायचं नाही आणि त्यामुळं केवळ Satara जिल्ह्यात नाही तर महा महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यात आज महायुतीच्या जे सर्व सर्व उमेदवार आहेत, मग एकनाथ शिंदे साहेबांचा गट असेल, अजितदादांचा राष्ट्रवादी असेल, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष असेल, मित्र आर पी आय असेल, सर्व मित्र पक्ष असतील, त्या सर्व ठिकठिकाणी उभा असणाऱ्या सर्व जे काही उमेदवार आहेत ह्या संपूर्ण महाराष्ट्रात त्यांना मोठ्या प्रमाणावरती प्रतिसाद मिळत आहे, ते आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि हा प्रतिसाद केवळ जो मिळतोय तर त्याचं मूळ कारण म्हणजे की लोकां लोकांना का झालं म्हणजे कामं दिसतात, लोकांना जे अपेक्षित आहेत ते कामं झालेले पाहायला मिळतात. ह्या उलट आपण बघतोय महाविकास आघाडी, तुतारी चिन्ह असेल, मशाल असेल, त्यानंतर अजून हाताचा पंजा असेल. मला सांगा ना, पंजाच्या तर बाबतीत काय बोलायचं, त्यांच्याकडे होतं तेव्हा त्यांच्या ऐन पीक जेव्हा पक्ष होता त्यांनी काय केलं नाही. आणि मशालीच्या बाबतीत म्हणजे त्यांची मशाल घेऊन शोधावं लागतं की बाबा त्यांनी नेमकं काम कुठं केलेत, एक पण काम नाही. आणि तुतारी तर काय वा, एवढ्या वर्ष पवार साहेबांनी तर नुसतं घोषणाबाजी आणि जी खिरापत केली, त्याची तुतारी वाजवली, आम्ही हे करणार ते करणार, केलं काय? आणि ऐन तारुण्याच्या काळात ज्येष्ठ नेते पवार साहेब हे सध्या केवळ महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशभरात सगळ्यात ज्येष्ठ आहेत. आणि ज्यांनी ऐन तारुण्याच्या काळात ज्यांनी केलं नाही, आज त्यांच्याकडनं अपेक्षा करणं म्हणजे मला वाटते त्यांच्यावरती अन्याय केल्यासारखं होईल, हे आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि महायुती पुन्हा मोठ्या मताधिक्याने सत्तेत येणार आणि जास्तीत जास्त अजून वेगाने लोकांची सेवा करणार.